अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, आज आपण स्वामी महाराजांचा एक मंत्र घेऊन आलो आहोत. हा मंत्र खूप शक्तिशाली आहे आणि जर तुम्ही तो पूर्ण श्रद्धेनं आणि विश्वासाने ऐकला तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात कधीही कशाचीही कमतरता भासणार नाही. भक्तांनो, जर स्वामी प्रसन्न झाले तर तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. तुमच्या घरात धन आणि संपत्तीचा वर्षाव होईल. तुम्हाला फक्त स्वामी महाराजांच्या या मंत्राचा जप ऐकावा लागेल. तुम्ही जे काही मागितले आहे ते तुम्हाला नक्कीच मिळेल. फक्त हा मंत्र पूर्णपणे खऱ्या मनाने ऐका, मग तुम्हाला लवकरच चमत्कार दिसेल. तुम्ही या मंत्राच्या चमत्काराने खूप श्रीमंत व्हाल. हा शक्तिशाली मंत्र ऐकून तुमच्यासमोर संपत्तीचे दरवाजे उघडतील. हा मंत्र खूप शक्तिशाली आहे. तुम्ही वारंवार स्वामींकडून संपत्तीची कामना केली आहे, परंतु कोणतेही फळ मिळाले नाही, तर आज हा शक्तिशाली मंत्र 108 वेळा ऐका. हा मंत्र तुमच्या मोबाईलवर एकाग्रतेने ऐका. तुम्हाला कधीही पैसा हवा असेल, भरपूर संपत्ती हवी असेल तर तुम्हाला ते लवकरच सहज मिळेल. आजचा हा शक्तिशाली मंत्र तुमच्यासाठी शुभ संधी घेऊन आला आहे. आता ही संधी हातून जाऊ देऊ नका. आज रात्री तुमच्या घरात लपलेली गुप्त संपत्ती दिसू शकते. आज तुमचे नशीब चमकू शकते आणि तुमची गरिबी ताबडतोब दूर होऊ शकते. असा शक्तिशाली मंत्र आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. त्यात स्वामी महाराज वास करतात. फक्त या मंत्राचा जप ऐकल्याने तुमच्या घरात संपत्ती प्रकट होऊ शकते. या मंत्राचा जप 108 वेळा पूर्ण भक्तिभावाने ऐकल्यास तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील.
कारण स्वामींच्या मंत्रांमध्ये खूप चमत्कार आणि प्रभाव असतो. तुम्हाला अचानक खूप पैसे मिळू शकतात. मला माहिती आहे तुम्ही स्वामींचे खरे भक्त आहात आणि तुम्ही तुमचा 15 मिनिटे नक्कीच स्वामी महाराज यांच्यासाठी द्याल आणि हा मंत्र 108 वेळा नक्कीच ऐका. चला तर मग आपण स्वामींच्या मंत्राला सुरुवात करूया.
ॐ नमो दत्तरूपाय अकस्मितधन लाभ देही नमः. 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 ॐ नमो दत्तरूपाय अकस्मितधन लाभ देही नमः.
ॐ नमो दत्तरूपाय अकस्मितधन लाभ देहि नमः. ॐ नमो दत्तरूपाय अकस्मितधन लाभ देहि नमः. ॐ नमो दत्तरूपाय अकस्मितधन लाभ देहि नमः. ॐ नमो दत्तरूपाय अकस्मितधन लाभ देहि नमः. ॐ नमो दत्तरूपाय अकस्मितधन लाभ देहि नमः. ॐ नमो दत्तरूपाय अकस्मितधन लाभ देहि नमः. ॐ नमो दत्तरूपाय अकस्मितधन लाभ देहि नमः. ॐ नमो दत्तरूपाय अकस्मितधन लाभ देहि नमः. ॐ नमो दत्तरूपाय अकस्मितधन लाभ देहि नमः. ॐ नमो दत्तरूपाय अकस्मितधन लाभ देहि नमः. ॐ नमो दत्तरूपाय अकस्मितधन लाभ देहि नमः. ॐ नमो दत्तरूपाय अकस्मितधन लाभ देहि नमः. ॐ नमो दत्तरूपाय अकस्मितधन लाभ देहि नमः. ॐ नमो दत्तरूपाय अकस्मितधन लाभ देहि नमः. ॐ नमो दत्तरूपाय अकस्मितधन लाभ देहि नमः. ॐ नमो दत्तरूपाय अकस्मितधन लाभ देहि नमः. ॐ नमो दत्तरूपाय अकस्मितधन लाभ देहि नमः. ॐ नमो दत्तरूपाय अकस्मितधन लाभ देहि नमः. ॐ नमो दत्तरूपाय अकस्मितधन लाभ देहि नमः. ॐ नमो दत्तरूपाय अकस्मितधन लाभ देहि नमः. ॐ नमो दत्तरूपाय अकस्मितधन लाभ देहि नमः.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.